श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठमोळ्या patil's corner या चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण येत्या सात सप्टेंबरला आणि आठ सप्टेंबरला भारतामधलं या वर्षीचं सगळ्यात मोठं ग्रहण दिसणार आहे, त्यासंबंधी माहिती बघणार आहोत. चंद्रग्रहण म्हणजे नक्की काय, या चंद्रग्रहणाच्या भारतातल्या वेळा काय आहेत आणि मुख्यतः या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गर्भवती महिलांनी पाळायचं का आणि पाळायचं तर किती वाजल्यापासून पाळायचं आणि कशा पद्धतीने हे पाळायचं आहे, सूतक काळ हा कधीपासून लागणार आहे, ही सगळी माहिती मी इथे देणार आहे. त्याचप्रमाणे श्राद्धविधी जर त्या दिवशी असतील तर त्याच्यात काही अडचणी येतील का, तसंच या ग्रहण काळात काय करावं काय करू नये ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण जगामध्ये बऱ्याच देशामध्ये हे चंद्रग्रहण दिसणार आहे. हे चंद्रग्रहण सप्टेंबर महिन्यामध्ये सात तारखेला म्हणजे भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला हे चंद्रग्रहण दिसणार आहे. म्हणजे सात तारखेला हे सुरू होणार आहे आणि आठ तारखेला मध्यरात्रीमध्ये म्हणजे सात तारखेच्या बारा वाजल्याच्या नंतर रात्री बारा वाजल्यानंतर आठ तारखेला चालू होतं, म्हणून आठ तारखेला हे संपणार आहे. जे ग्रहण आपल्या देशातून देशातून दिसतात ती धार्मिकदृष्ट्या ज्योतिषशास्त्राप्रमाणे पाळण्यासाठी मान्य आहेत आणि हे जे चंद्रग्रहण आहे हे भारतात दिसणार आहे, म्हणून याचे सूतक वेळ तसंच हे ग्रहण आपल्याकडे पाळायचं आहे, परंतु पाळणं म्हणजे काय आणि गर्भवतींनी नक्की कसं पाळायचं याचा खूप बाऊ बिलकुल करायचा नाही. याच्यामध्ये धार्मिक गोष्टी, आपल्या आस्था, आपल्या परंपरा या काय आहेत आणि शास्त्रीय गोष्टी काय आहेत, या दोन्ही गोष्टी जर आपण समजल्या तर याची भीती आपल्याला राहणार नाही आणि काही गोष्टी केल्यानं आपल्याला या ग्रहणामध्ये काय थोडेफार आपण पाळले म्हणून त्याचं समाधानसुद्धा आपल्याला मिळणार आहे. आता आपण त्याच्या सूतक वेळा म्हणजे वेद आणि याच्या अचूक वेळा बघूयात. चंद्रग्रहण रविवारी सात सप्टेंबरला आपल्या इकडे रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि बारा वाजल्यानंतर आठ तारखेला लागतं, म्हणून हे चंद्रग्रहण आठ तारखेला एक वाजून सत्तावीस मिनिटांनी उत्तर रात्री मध्यरात्रीला संपणार आहे. एकूण हा ग्रहण कालावधी तीन तास आणि तीस मिनिटाचा आहे. म्हणजे काय, रविवारी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी ग्रहण सुरू होऊन ते एक वाजून सत्तावीस मिनिटांनी संपेल. आता या ग्रहणाची सूतक वेळ ही दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटांपासून चालू होते आणि ग्रहणाच्या मोक्ष काळापर्यंत म्हणजे मध्यरात्री एक सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. परंतु गर्भवती, मुले, आजारी माणसं आणि वृद्ध यांच्यासाठी सूतक वेळ ही संध्याकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांपासून सुरू होणार आहे ते ग्रहण संपेपर्यंत म्हणजे आठ तारखेला मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. गर्भवती महिलांनी पाच वाजून पंधरा मिनिटांपासून ग्रहण पाळायला सुरुवात करायचं आहे. आता आपण बघूया हे ग्रहण कुठे कुठे दिसणार आहे. भारतात तर हे ग्रहण दिसणारच आहे, परंतु भारतासह हे ग्रहण संपूर्ण आशिया खंडात दिसणार आहे. ऑस्ट्रेलियामध्ये, युरोपमध्ये सुद्धा दिसणार आहे. न्यूझीलंड, पश्चिमी आणि उत्तरी अमेरिकेत सुद्धा हे ग्रहण दिसणार आहे. आफ्रिका आणि दक्षिण अमेरिकेच्या पूर्व भागात सुद्धा हे ग्रहण दिसणार आहे. आता गर्भवती असाल किंवा आजारी वृद्ध असतील तर अगदी स्ट्रिक्टली हे ग्रहण पाळण्याची गरज नाही आहे. मला माहिती आहे माझं हे वक्तव्य बऱ्याच जणांना आवडणार नाही, परंतु याची भीती कुठल्याही पद्धतीची मनात बाळगू नका. अगदी काही गोष्टी तुम्ही शिथिल केल्या नाही, पाळल्या, जसं की गर्भवतीने लघवीला जाणं, खाणं पिणं या गोष्टीच्या गरजेच्या आहेत आणि त्या नेहमी केल्या, बऱ्याच काळात तुम्ही पाणी नाही प्यायलात, अन्न नाही खाल्लं तर डिहायड्रेशन होऊ शकतं, बाळावर विपरीत परिणाम होऊ शकतो. म्हणून या गोष्टी म्हणजे मोठ्यांचं ऐकल्याचं समाधान मिळावं, त्याचप्रमाणे धार्मिकदृष्ट्या काही केल्यानं समाधान मिळावं यासाठी म्हणून तुम्ही या काळात जे करायचं असतं त्या गोष्टी करायच्या असतात. ज्या गोष्टी करू न शकता तुमच्या मनात भीती राहू नये म्हणून अथर्वशीर्ष, हनुमान चालिसा, देवीचं स्तोत्र अशा पद्धतीचे स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. परंतु अगदी स्ट्रिक्टली एका जागी बसून राहायचं, कुठे जायचं नाही, आडी आडी टाकून बसायचं नाही, तसंच चाकू सुरी वापरायची नाही, अशा पद्धतीच्या गोष्टी कृपया करू नका. गरोदर महिलांनी कितव्या महिन्यापासून ग्रहण पाळावं? आता ग्रहण पाळावं की नाही पाळावं ही सुद्धा एक वैयक्तिक गोष्ट आहे. ग्रहण हे सर्व गरोदर महिलांनी पाळावं. आता जाणून घेऊया ग्रहण काळात काय करावं आणि काय करू नये ते. एक वेळ या वेदकाळामध्ये म्हणजे दुपारी साडेबारानंतर वेदकाळामध्ये आपण स्नान, देवपूजा, नित्यकर्म, जप असेल, श्राद्ध हे कार्य करता येतील. वेदकाळामध्ये भोजन निषेध आहे म्हणून अन्नपदार्थ खाऊ नये. मात्र वेदकाळात इतर आवश्यक असे पाणी पिणे, मूत्रविसर्जन या सगळ्या गोष्टी, झोप घेणे हे कर्म आहे ते करता येतात. वेदकाळ आहे तो दुपारी साडेबारा वाजता वेदकाळ चालू होतो. लक्षात घ्या, म्हणजे सात सप्टेंबरला दुपारी साडेबारापासून ते वेदकाळ चालू होतो तो साडेबाराच्या काळामध्ये तुम्ही हे सगळ्या सेवा करू शकता. परंतु जे बालक असतील, वृद्ध असतील, आजारी असतील, अशक्त असतील, या व्यक्तीने गर्भवती असतील त्यांनी सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी ग्रहणाचे वेद पाळावे. ग्रहणाचे वेद पाळणं पण महत्त्वाचं आहे. सामान्य लोकांसाठी दुपारी साडेबाराच्या नंतर वेद पाळायचे आहेत. वेद पाळायचे म्हणजे काय, तर या काळामध्ये बाकीच्या गोष्टी नाही करायच्या. या काळामध्ये तुम्ही जप तप या गोष्टी करू शकता.
वेद काळामध्ये दुपारी साडेबारा अगोदरच आपल्या घरी जे पाणी भरून ठेवलं असेल, अन्न असेल, पीठ, तेल, आत्ता बनवलेले पदार्थ सगळ्यांमध्ये तुळशीपत्र टाका. म्हणजे त्याच्यावर सगळीकडे तुळशीपत्र तुम्हाला ठेवायचं आहे, हे लक्षात ठेवा. ग्रहण काळामध्ये आपण आपला गुरुमंत्र तसेच गुरुचरित्र पारायण असेल, गुरुचरित्राची अवतरणिका वाचू शकता, नवनाथ नवनाथ पारायणाची अवतरणिकासुद्धा वाचू शकता. स्तोत्र अनुष्ठान असेल, महामृत्युंजय मंत्राचं अनुष्ठान असेल, गणपती अथर्वशीर्ष असेल, कोणाला मंत्र सिद्ध करायचे असतील, सिद्ध मंत्र करायचे असतील ना तर मंत्र सिद्ध करू शकता. गुरुमंत्र सिद्ध करा. ग्रहणामध्ये कोणते कृत्य करायचे तर आता ग्रहण स्पर्श होतात. ग्रहण स्पर्श झाला रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी की स्नान करावं. पर्व काळामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान करावं. पूर्वी घेतलेले मंत्राचे पुनरुच्चारण चंद्रग्रहणात करावं. नंतर ग्रहण मोक्षानंतर स्नान करावं. ग्रहण पर्व काळामध्ये झोप, मलमूत्र विसर्जन, भोजन, कामसना हे करू नये, हे लक्षात ठेवा. दुपारी साडेबारा नंतर तुम्हाला वेद पाळता आले तर पाळा, चांगली गोष्ट आहे. आणि जर नाही पाळता आले तर साडेनऊच्या अगोदर जेवण करून घेतलं तरी चालतं, मग नंतर इकडे तिकडे लागायचं नाही. घरामध्ये सगळीकडे तुळशीपत्र ठेवायचं, सगळीकडे तुळशीपत्र ठेवा. ग्रहण लागल्यानंतर आपण जे कपड्यावर बसणार आहोत, साडेनऊ वाजता आपण जी पूजा करायला बसणार आहे, एका ठिकाणी आसन टाकून बसावं. सात सप्टेंबरला आपण आता ज्यांना गर्भवती स्त्री आहे त्यांच्यासाठी नियम सांगते. तुम्ही रात्री साडेनऊ वाजता ग्रहण लागणार आहे. गर्भवती महिलांनी दुपारी जेवण करायचं, रात्री साडेनऊच्या अगोदर जेवण करा आणि एका ठिकाणी जी बंदिस्त खोली असेल, जिथं आपल्याला ग्रहण दिसणार नाही अशा बंदिस्त खोलीमध्ये नामस्मरण करा. जेवढा जप असेल, तप असेल तेवढं जप तप करायचं आणि शांत राहायचं. तुम्हाला जितक्या वेळा बसता येईल तेवढ्या वेळ बसा. झोपलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, कारण की सगळेजण करतील असं नाही आहे. बरेचसेच लोक याच्यावर विश्वास ठेवत नाहीत. मानणं न मानणं तुमच्यावर आहे, पण तुम्ही नियम पाळणार असाल तर हे नियम नक्की पाळा. आता चंद्रग्रहणाच्या राशीनुसार कोणाला पाहता येईल ते लक्षात ठेवा. राशीनुसार मेष रास असेल, वृषभ रास असेल, कन्या रास असेल, धनु राशींना शुभ फळ. मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना शुभ फळ आहे. मिथुन, सिंह, तुला, मकर या राशींना मिश्र फळ आहे आणि कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन या राशींना अनिष्ट फळ आहे. आता ज्या राशींना अनिष्ट फळ आहे त्या राशींच्या व्यक्तीने म्हणजे गर्भवतीने ग्रहण पाहू नये, पण थोडं ग्रहण बघितलं तर काही प्रॉब्लेम नाही. बघा, मनामध्ये भीती ठेवू नका. आठ सप्टेंबरला प्रतिपदा सुरू होत आहे, तर त्यामुळं आठ सप्टेंबरचा जो सूर्योदय आपण पाहणार आहे तो महालयाचा प्रारंभ असून म्हणजे सोमवारपासूनच सुरुवात होईल. तर त्यामुळं या दिवशी श्राद्ध तर्पण करण्यासाठी कोणतीही अडचण नाही आहे. ज्यांचे प्रतिपदेला श्राद्ध असतं म्हणजे पहिल्याच दिवशी श्राद्ध तिथी येते, ज्यांच्या घरी करणार असाल तर ते करू शकता. आणि पौर्णिमेचा आपल्याला जे काही उपाय वगैरे करायचे आहेत ते पण आपण सात तारखेला जे आहे ते तुम्ही सकाळपासून तुम्ही कधीही करू शकता, कारण रात्री चंद्रग्रहण लागतं.
चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण या ग्रहण काळामध्ये मंदिरामध्ये वगैरे जाऊन आपल्याला दर्शन घ्यायचं नसतं, पूजा करायची नसते, मूर्तींना स्पर्श करायचा नसतो, आपल्या घरातील देवांना देखील स्पर्श करायचा नसतो. त्यानंतर या काळामध्ये ब्रह्मचर्याचं आपल्याला पालन करायचं असतं. यानंतर टोकदार धारदार वस्तू, तीक्ष्ण वस्तू ज्या असतात त्या आपल्याला वापरायच्या नाही आहेत. ग्रहण काळ संपूर्ण काळामध्ये, ग्रहणाच्या संपूर्ण काळामध्ये शक्यतो इतर लोकांनी खाणं टाळावं, म्हणजे त्या काळामध्ये शिजवलेले अन्न अजिबात खाऊ नये. जे काही आहे ते तुम्हाला आधीच करून ठेवायचं आहे. गरज नसल्यास प्रवास करायचा नसतो, बाहेर जाणं टाळायचं असतं. आता बघा, ग्रहणाचे हे अशुभ परिणाम कमी करण्यासाठी तुम्ही काय करू शकता, तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही हनुमानांची पूजा करावी, हनुमान चालिसाचं पठण करावं, महामृत्युंजय मंत्राचा जप करावा, दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा, नवनाथ पारायणाचा चाळीसावा अध्याय वाचावा. ग्रहणामध्ये ही सेवा केलेली अतिशय चांगली असते, ती लागू पडते. आणि ग्रहणामध्ये हे जे मी तुम्हाला सांगितलं महामृत्युंजय मंत्र, दुर्गा सप्तशतीचा पाठ, तुम्ही ऑनलाईन वाचा किंवा ऑनलाईन तुम्ही ऐकलं तरीसुद्धा चालेल. यानंतर ग्रहण झाल्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला दान दान तुम्ही करू शकता बघा यथाशक्ती. आणि मग तुम्हाला मंदिरामध्ये वगैरे काही जायचं असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकता. तर असे काही ग्रहणाचे नियम आहेत, ते तुम्ही नक्की पाळा. ग्रहणाचा काळ अतिशय महत्त्वाचा असतो, त्या काळामध्ये काही नियम पाळले गेलेच पाहिजेत. त्याच्यामागे सायंटिफिक रिझन आहे. जर याचा तुम्ही डीपली सगळा नीट अभ्यास केला तर तुम्हाला ते सुद्धा सगळं माहीत मिळे माहिती मिळेल. तर बघा, या गोष्टी मानणं न मानणं सगळ्या तुमच्या हातामध्ये आहे, तुमच्या मनावर आहे की तुम्हाला पाळायच्या आहेत की नाही. तर ग्रहणासंदर्भातील हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही ही तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ग्रहणासंदर्भातील संपूर्ण माहिती मिळेल. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.